नमस्कार.
हो.
ANN news नेटवर्कच्या ५ जून 2025च्या प्रादेशिक बातमीपत्रात बऱ्याच महत्त्वाच्या घडामोडी आहेत.
हो, खरंच.
आज आपण त्यातल्या काही निवडक बातम्यांचा, म्हणजे शिक्षण, प्रशासन, सामाजिक मुद्दे, गुन्हेगारी आणि क्रीडा या क्षेत्रातील घडामोडींचा जरा सविस्तर आढावा घेऊया.
नक्कीच. म्हणजे नक्की काय आहे हे आणि का महत्वाचं आहे बघू.
सुरुवात कुठून करायची?
शिक्षण.
हो, शिक्षण क्षेत्रातील एका मोठ्या बदलाने करूया. राज्यातील आयटीआयमध्ये, म्हणजेच औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये काहीतरी नवं घडतंय असं दिसतंय.
हो ना, कौशल्य विकास मंत्र्यांनी घोषणा केली आहे ६ जूनपासून, म्हणजे शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनापासून.
बरोबर.
त्या दिवसापासून सर्व 1197 आयटीआयमध्ये राष्ट्रभक्तीपर व्याख्यानमाला सुरू होणार आहे.
आणि उद्घाटन मुख्यमंत्री करणार आहेत व्हिडिओ संदेशाने.
उद्देश काय दिसतो याचा?
मुख्य उद्देश विद्यार्थ्यांमध्ये इतिहास, देशप्रेम आणि पर्यावरण संवर्धनाची भावना रुजवणे हा आहे.
अच्छा, पण फक्त व्याख्यानमालाच नाहीये ना? नाही, अजिबात नाही. त्यासोबतच 6 अत्यंत आधुनिक, म्हणजे अगदी फ्युचर रेडी अभ्यासक्रम सुरू होत आहेत.
कोणते आहेत ते? सौर ऊर्जा.
हो, सौर ऊर्जा, इलेक्ट्रिक वाहन म्हणजे EV, drone technology, artificial intelligence AI आणि इंडस्ट्रियल रोबोटिक्स.
अरे वाह, हे तर सगळे भविष्यातले महत्त्वाचे विषय आहेत.
अगदी. हे म्हणजे फक्त नावापुरते अभ्यासक्रम नाहीत, उद्योगांची गरज ओळखून तयार केलेले दिसतायत.
याचा अर्थ जवळपास किती 1,20,000 विद्यार्थ्यांना एकदम जागतिक दर्जाचं प्रशिक्षण मिळू शकेल.
हो, तशी अपेक्षा आहे. रोजगाराच्या संधी तर आहेतच, पण महाराष्ट्राच्या तांत्रिक प्रगतीसाठी हे खूप महत्वाचं पाऊल ठरू शकतं.
नक्कीच. चला, आता शिक्षणानंतर जरा प्रशासन आणि सामाजिक मुद्द्यांकडे वळूया का?
हो, रत्नागिरीत राज्य मागासवर्ग आयोगाने काही महत्वाचे निर्देश दिले आहेत.
हा तो पोट जातींच्या संदर्भातला मुद्दा आहे, बरोबर? नावांमध्ये सारखेपणा असल्यामुळे खूप गोंधळ होतो असं ऐकलंय.
अगदी. म्हणजे बघा, हिंदू वैश्य, वैश्यवाणी, वाणी किंवा भाविक गुरव, भागुरव, गुरव ह्या खरंच एकच पोटजाती आहेत की वेगवेगळ्या?
हो, हा संभ्रम आहे.
याचबद्दल स्पष्टता आणण्यासाठी आयोगाने आता प्रांताधिकाऱ्यांकडून 2 महिन्यात सविस्तर अहवाल मागवला आहे.
अहवालात काय तपासणार आहेत?
नातेसंबंध, रोटी बेटी व्यवहार, पारंपरिक व्यवसाय यासारख्या पुरावे तपासले जातील.
बरं, म्हणजे यातून जात प्रमाणपत्र मिळवताना येणाऱ्या अडचणी कमी व्हायला मदत होईल.
हो, तशी अपेक्षा आहे, कारण याच प्रमाणपत्रांवर अनेक सरकारी योजना, सवलती अवलंबून असतात.
आणि त्याच बैठकीत ओबीसी विद्यार्थ्यांची वसतिगृह आणि शिष्यवृत्तीबद्दलही माहिती मागवली आहे, हेही तितकंच महत्त्वाचं आहे.
नक्कीच. हा प्रशासकीय पातळीवरचा जरा किचकट पण अत्यंत गरजेचा विषय आहे, कारण याचा थेट संबंध सामाजिक न्यायाशी आहे.
बरोबर. आता एका वेगळ्या पण तितक्याच संवेदनशील विषयाकडे जाऊया. आळंदीतला तो प्रस्तावित पशुवधगृहाचा वाद.
हो, श्री क्षेत्र आळंदी, इंद्रायणी नदीजवळची जागा आहे ती.
त्यांचे मुख्य कारणं अशी आहेत की यामुळे वारकऱ्यांच्या भावना दुखावतील, संत परंपरेचा अपमान होईल आणि
आणि इंद्रायणी नदीचं पावित्र्यही धोक्यात येईल असं त्यांचं म्हणणं आहे.
अगदी. त्यांनी उद्योगमंत्री उदय सामंत आणि प्रशासनाला निवेदन देऊन हा प्रस्ताव पूर्णपणे रद्द करण्याची मागणी केली आहे.
इथे म्हणजे विकास आणि श्रद्धा किंवा नागरिकांच्या सुविधा आणि धार्मिक सांस्कृतिक भावना यांच्यातला संघर्ष स्पष्ट दिसतोय.
हो, प्रशासनाला याचा तोडगा खूप काळजीपूर्वक काढावा लागेल.
खरंय. आता पुढची बातमी, गुन्हेगारी विश्वातले. पुण्यात एक बनावट ॲडमिशन रॅकेट उघडकीस झालंय.
हो, हे सिम्बायोसिस संस्थेच्या नावाखाली फसवणूक करणारं प्रकरण आहे. एका आरोपीला अटक पण झाली आहे.
काय नाव आहे त्याचं?
कुमार कुणाल बीरेंद्र कुमार विद्यार्थी.
कुठे पकडलं त्याला?
कोलकाता विमानतळावर पत्नीसह थायलंडला पळून जाण्याच्या तयारीत होता तो. पुणे पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने ही कारवाई केली.
अच्छा, पण हे लोक करत काय होते नक्की?
ते सिम्बायोसिसचं बनावट वेबपेज बनवून परराज्यातल्या विद्यार्थ्यांना ॲडमिशनचा आमिष दाखवायचे आणि लाखो रुपये उकळायचे.
बापरे, शिक्षण क्षेत्रात अशी फसवणूक, तंत्रज्ञानाचा असा गैरवापर म्हणजे खूपच गंभीर आहे.
अगदी. आता जरा विषय बदलूया. बातमीपत्रात एका ज्योतिषीय बदलाचा पण उल्लेख आहे.
हो का? कोणचा बदल?
मंगळ ग्रहाचा सिंह राशीत प्रवेश झालाय आणि त्याचा केतूशी संयोग होतोय. यातून अंगारक योग तयार होतोय असं म्हणतात.
ज्योतिषशास्त्रानुसार याचे काही परिणाम सांगितले जातात नाही का?
हो, जसे की कामात सातत्य न राहणं किंवा अचानक कोणतीतरी तीव्र इच्छा निर्माण होऊन लगेच विरून जाणं वगैरे.
काही विशिष्ट राशींना जास्त परिणाम जाणवतो असं काही?
हो, सिंह, मीन, मकर, कन्या राशीच्या लोकांना जरा सावध राहण्याचा सल्ला दिलाय. अर्थात हा पूर्णपणे श्रद्धेचा विषय आहे.
उपाय वगैरे पण सुचवले असतील.
हो, हनुमान चालीसा पठण, मंगळवारचा उपवास किंवा गणपती उपासना असं काही सुचवलं आहे.
ठीक आहे. आणि शेवटी एक क्रीडा क्षेत्रातली चांगली बातमी आहे.
हो, ही खरंच अभिमानास्पद बातमी आहे. खेड तालुक्यातली समरीन बुरोंडकर.
तिची निवड झाली आहे ना महाराष्ट्र महिला बीच कबड्डी संघाच्या कर्णधारपदी?
अगदी बरोबर. आंध्र प्रदेशातल्या मछलीपट्टणम इथे 5 ते 8 जून दरम्यान अखिल भारतीय राष्ट्रीय बीच कबड्डी स्पर्धा होणार आहे. तिथे ती महाराष्ट्राचं नेतृत्व करेल.
अरे वा! सध्या काय चालू आहे?
सध्या संघाचं सराव शिबिर अलिबागमध्ये सुरू आहे.
स्थानिक पातळीवरच्या खेळाडूंना असं राष्ट्रीय स्तरावर नेतृत्व करण्याची संधी मिळणं हे खूप प्रेरणादायी आहे.
नक्कीच. तर आज आपण आयटीआयमधील नवीन बदल पाहिले, पोटजातींच्या वर्गीकरणातील प्रशासकीय आव्हानं बघितली.
आळंदीतील श्रद्धा आणि विकासाचा संघर्ष, पुण्यातली फसवणूक, एक ज्योतिषीय योग आणि क्रीडा क्षेत्रातलं यश अशा बऱ्याच वेगवेगळ्या विषयांवर बोललो.
हो.
या सगळ्या बातम्या एकत्र पाहिल्या की एक विचार येतो मनात.
म्हणजे बघा, एकीकडे आपण आयटीआयमधून एआय, रोबोटिक्स असं आधुनिक शिक्षण देण्यावर भर देतोय.
हो.
तर दुसरीकडे आळंदीसारख्या तीर्थक्षेत्री परंपरा आणि भावना किती महत्त्वाच्या ठरतात.
बरोबर आहे.
मग महाराष्ट्राच्या पुढच्या वाटचालीत या आधुनिक गरजा आणि या पारंपरिक श्रद्धा यांचा समतोल कसा साधला जाईल, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.